नमस्कार, तरुण भारत लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याकडे जे गेस्ट आले आहे ते अगदी खास आहेत. खास असे की त्यांनी कुकिंगला एक प्रोफेशन म्हणून न करता त्याला एक उत्सव बनवलेला आहे आणि कुकिंग करता करता त्यांनी बरेच वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत. तर असे आपले सुपर मास्टर शेफ विष्णूजी आपल्याकडे आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करते आणि आज ते आपल्याला कुकिंगच्या पलीकडचं सिक्रेट ते आपल्याला सांगणार आहेत. तर जाणून घेऊया. मी शेफ तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
शेफ, आज आमचे जे व्ह्युअर्स आहेत, महिला, त्या खूप खुश असतील की कुकिंग त्याही करताय, पण कुकिंग करता करता त्यांना काही छोट्या छोट्या टिप्स जर आपण देऊ शकले की त्यांनी कसा बिझनेस करायला पाहिजे. कारण आपण सुरुवातीला आपलं पॅशन होतं, मग नंतर आपण आज त्याला एक इंडस्ट्री म्हणून किंवा तिच्यात जे हॉटेल म्हणून जे काम करतायत, तर हे तुम्ही प्रोफेशन आणि बिझनेस इथपर्यंतचं तुमचं जर्नी आहे आणि त्या जर्नीतून आमच्या व्ह्युअर्सला हे पण कळेल की त्यांनी कसं करायला पाहिजे.
हो, बरोबर.
तर प्लीज आम्हाला त्याबद्दल माहिती.
बेसिकली तरुण भारताबद्दल एक विशेष जागा आहे मनामध्ये, त्यामुळे मला इथे तुम्ही जळगावात बोलावलं तर तरुण भारताचे मी आभार मानतो.
जी,
आणि जे नागपूरला केलं नाही ते मी इथे पहिल्यांदा करतो, त्याच्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि नेहमी जळगावला यायला आवडतं.
thank you त्यासाठी. जी.
आत्ता तुम्ही म्हटलं की माझी आवड जी होती ती कुकिंग आणि मग आवड बदलली ती बिझनेसमध्ये. हे असं फार कमी होतं की ज्याला ज्या गोष्टी आवडत असतात ती आवड वेगळी असते आणि बिझनेस त्याचा वेगळा असतो. मग कधी कधी मन मारून मुटकून असं काहीतरी करतात, पण देवाच्या कृपेने मला दोन्ही हे साध्य झालं. आणि त्याला कारण माझे घरची मंडळी, माझं बॅकग्राऊंड, माझे बाबा चित्रकार, माझी आई संगीत शिक्षिका होती, गाण्याचे कार्यक्रम करायचे आणि नंतर आमच्या जॉईंट फॅमिलीचा सपोर्ट, म्हणजे तिन्ही भाऊ बहीण या सगळ्यांचा सपोर्ट. गंमत कशी असते की कुकिंग आवडतं किंवा माझ्या बायकोला खूप छान स्वयंपाक येतो आणि म्हणून मला रेस्टॉरंट करायचं आहे असे म्हणणारे 100 सापडतील. पण मी सांगतो की याचा आणि त्याचा काही संबंध नसतो. घरचा स्वयंपाक घरचा असतो, बाहेरचं कमर्शियली बाहेरचं असतो. आणि इथे माझं कसं झालं की मी बेसिकली चित्रकार आहे, माझे बाबा चित्रकार होते आणि मी पहिले डेकोरेशनचं असं काम करायचो लग्न समारंभामध्ये आणि मला खायला आवडायचं, वेगवेगळे पदार्थ चाखायला आवडायचं.
अच्छा,
आणि ते करता करता मी जेव्हा डेकोरेशनचं काम करायचो तिथे ते छान असं मांडलेलं असायचं सगळं, तर ते तो कुठेतरी अट्रॅक्ट होत गेलो मी.
अच्छा,
आणि मग एकदा अशा काही घटना घडल्या आयुष्यात की अपमान झाला त्या डेकोरेटरकडे, नाही कॅटररकडे डेकोरेशनचं काम करत असताना. आणि म्हणून मग मी ठरवलं की आता मी हे काम करून दाखवेन तुला.
अच्छा.
आणि एज ऑफ 15-16 मी ते काम सुरू केलं मॅट्रिकमध्ये असताना. आणि काम सुरू केल्यावर तुम्ही जे म्हणता की बिझनेस आणि हे, तिथे पहिली ठिणगी कशी उडाली की जेव्हा आपल्याकडे मंडळी काम करतात, मला स्वयंपाक पूर्ण येत नव्हता, आवडायचा स्वयंपाक, हां बनवणं हे दुसरी गोष्ट, आवडणं दुसरी गोष्ट, पण ज्याला छान पदार्थ आवडतात तो बनवू पण शकतो चांगला, हे मात्र पक्क आहे. तर जेव्हा मी बिझनेस सुरू केला, ॲज अ बिझनेस म्हणून पहिले सुरुवात केली, तर लक्षात आलं की अरे बाबा जो बिझनेस मी सुरू केलेला आहे त्यामध्ये एखादा पदार्थ बिघडला आणि मी त्या आमच्या कर्मचाऱ्याला म्हणतो की ये बरोबर नाही आहे, तर तो मला म्हणतो ठीक आहे, अच्छा कैसा था आप बता, बना के बताओ. मला ते येत नव्हतं, म्हणून मग तिथे शिकणं, लर्निंग ही प्रोसेस सुरू झाली.
येस.
आणि मग असा हा संगनमत जो आहे किंवा हा ब्रिज जो आहे तो असा जोडला गेला. आणि म्हटलं नाही, आपल्या माणसाला आपल्याला रागवताना आपल्याकडे ते सगळं असावं की तो जे करू शकतो, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त.
जास्त.
ते जर येत असेल तर तुम्ही तुमच्या माणसाला रागवू शकता, अदरवाईज तो करतोय, तुम्ही बिझनेस करताय. आंधळा दळतो कुत्रं पीठ खातो, ही म्हण बरोबर त्याला लागू होत होती. आणि मग मी ते शिकायला सुरुवात केली. तेव्हा काही एवढे असे कुकरी शोज, कॉलेजेस नव्हते, कॉलेज तर मी केलंच नाही. पण मग वेगवेगळी पुस्तकं आणि नंतर मग प्रॅक्टिकल नॉलेज मी जास्त घेतलं की जी मंडळी आमच्याकडे महाराज लोक कामाला यायची त्यांच्या हाताखाली काम करून ते आत्मसात करणं.
अच्छा.
पावभाजीवाला असेल ठेला, तिथे बराच वेळ काढून पावभाजी शिकला असं खूप. तसा हा मेळ साधला गेला.
सगळा प्रवास आहे. एक शेफ तुमच्याकडनं जे मला कळलं की तुमचं आवड पण होती आणि ॲक्सिडेंटली आपण त्याला म्हणू शकतो की एक कुठेतरी तो अपमान झाला आणि मग तुम्हाला ते जाणवलं की नाही मला करायचं, म्हणजे जिद्द होती. त्या जिद्दीतून तुम्ही जेव्हा केलं तर तो तुम्ही सक्सेसकडे गेला.
बरोबर.
तर आपण असं म्हणू शकतो का लेडीजला की ठीक आहे स्वयंपाक चांगला येतोय पण तिला जर जिद्द असेल तर ती करू शकते?
हो, हां, जिद्द आणि कुठेतरी एका लेवलला पोचण्याची जिद्द वेगळी असते किंवा नाही, मी काही लोक समाधानी असतात, नाही इतना है ठीक आहे, पण काही लोक गोल वेगळा असतो त्यांचा, तर त्या तिथपर्यंत जर जात नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करा.
हां हां. ठीक.
प्रयत्न करणं सोडू नका, स्वप्न पाहणं सोडू नका. स्वप्नांना प्रयत्नांना GST लागत नाही, टॅक्स लागत नाही, नाही का?
किती
हां, त्याच्यामुळे करा, प्रामाणिक प्रयत्न करा.
करू प्रामाणिक
हां, ठोक पॉलिश नाही, दुसऱ्यावर कुरघोडी नका करू, संधी साधूपणा करू नका. हां, मनापासून करा जे काय असेल.
करू शकतो. शेफ मला असं विचारायचं आहे की आजकाल क्लाउड किचन कन्सेप्ट खूप चालली आहे, तर महिला घरी बसून घर सांभाळून ते करू शकताय, तर याच्यात तुम्ही त्यांना काही सजेशन?
बरोबर, अगदी नक्की. कारण मला ना बेसिकली मी कलासक्तही माणूस आहे, समाजसेवा करायला खूप आवडतं मला. मग त्यामध्ये बिझनेस आला तर मी थोडासा बिझनेसला दूर करून पहिलं लोकांसाठी काय काम करता येईल ते बघतो. शिवाजी महाराज आमचे आदर्श आहे, गुरु म्हटलं तर मी पहिले आईवडिलांनंतर त्यांना मानतो.
आराध्य.
तर आत्ता अमेरिकेमध्ये माझी 4 रेस्टॉरंट आहेत. तर ही आमच्या फॅमिलीची रेस्टॉरंट जवळपास 7 वर्षापासून आहेत.
ग्रेट.
हां, आणि तिथे एक लक्षात आलं की बाबा खूप मराठी मंडळी आहेत.
अच्छा.
हां, आणि आपल्या माणसाला आपलं जेवण मिळालं तर छान वाटतं.
अगदी.
तर तिथे काही मराठी रेस्टॉरंट्स आहेत. मराठी रेस्टॉरंट काढायला पैसे लागतात भरपूर, म्हणजे कुठलेही रेस्टॉरंट इथे अमेरिकेत. आणि आपला माणूस सहसा एवढा मोठा बिझनेस करायला धजावत नाही मराठी माणूस. मग कसं करायचं मराठी पदार्थ तर त्यांना. मग तिथे मी क्लाउड किचनची एक संकल्पना रुजू केली गेल्या 1.5 वर्षापूर्वी.
अच्छा.
25 क्लाउड किचन आहेत.
ग्रेट.
हां, क्लाउड किचनमध्ये पैसे खूप मला मिळत नाही, पण मला एक समाधान मिळतं की आपल्या महाराष्ट्रीयन माणसाला, मराठी माणसाला मराठी जेवण तिथे त्याला मिळतं. हां, आणि कामही मिळतं. काम कसं की ज्या डिपेंडिंग विसावर बायका गेलेल्या असतात त्यांना तसं काम नसतं. मग घरातून ते काहीतरी करायचे. मग काहींकडे वर्क करू शकता असं परमिट त्यांनी मिळवलं आणि मग घरातून किचन चालवणं हा तिथे खूप क्रायटेरिया वेगवेगळे असतात. मग मी एक क्लाउड किचन कंपनी पकडली की जी कंपनी समजा 10,000 रुपयाला किचन देत असेल, मी म्हटलं मैं एक साथ तुमच्याकडनं 10 किचन घेतो, तर त्यांनी मला 7ला 8ला द्यायला सुरुवात केली. आणि मी काय केलं, त्यांचा आणि त्या बायकांचा संबंध जुळून गेला किंवा तुम्हाला स्वस्तात एक क्लाउड किचन मिळालं. क्लाउड किचन म्हणजे सगळे इक्विपमेंट्स असतात. त्याच्यानंतर जी कंपनी असते तिची जबाबदारी अशी असते की ऑर्डर्स तुमच्यासाठी घेणं, ऑर्डर्स डिलिव्हर करणं, पैशाचे व्यवहार करणं, त्या बाईला फक्त स्वयंपाक करायचा आणि एक माणूस तर तिच्या हाताखाली असतो.
कर. अच्छा.
हां, छोटंसं असं असतं ते, इक्विपमेंट सगळे असतात आणि मग किती त्याची रेंज वाढवायची हे तुमच्यावर असतं. त्यांना 20 रेसिपीज मी डिझाईन करून दिल्या की ज्या मोस्ट पॉप्युलर आहे, मोस्ट चालतात, इकॉनॉमिकल आहेत, पौष्टिक आहेत अशा. कारण तिथे मराठी मंडळी बैठे कामं करतात, साधारण IT इंडस्ट्रीमध्ये सगळेजण असतात, तर त्यांना काय रोचेल, पटेल आणि पचेल असं जेवण मी ते डिझाईन केलं आणि त्यांच्याकडनं एक एकदा ट्रायल्स घेऊन घेतल्या.
डिझाईन.
माझ्या मनाप्रमाणे त्यांना ब्रँडिंगचं सगळं मटेरियल दिलं, ते त्यांचा बिझनेस करतात, मला महिन्याकाठी काहीतरी मिळतं त्याच्यात.
अच्छा. एक लमसम अमाऊंट येते, पण कुठेतरी तुम्हाला तो काही बिझनेस म्हणून तुम्ही नाही करतात, एक सोशल वर्क होत आहे, त्या महिला पण खुश आहेत, घरी बसून काही त्यांना मिळत.
ती नेग्लिजिबल आहे. हां, नाही, हां, सोशल, बरोबर, हो.
खूपच छान विषय, खूप छान. दुसरं असं की तुम्ही आता हे जे एकदम छोट्या स्वयंपाकापासून जो सुरुवात केली आणि एका बिझनेस इंडस्ट्रीपर्यंत पोचले, तर इथपर्यंत जेव्हा माणूस येतो तर ते काम जे त्या कामाला कुठेतरी हृदयात स्थान असेल असं म्हणू शकतो किंवा ते काम त्याच्यासाठी खूप उच्च आहे की त्याच्या पुढे काहीच दिसत नाही. तर मला असा प्रश्न विचारायचा आहे की कुकिंग हा तुमच्यासाठी आर्ट आहे की सायन्स आहे का मेडिटेशन आहे? कारण तुम्ही त्या लेवलपर्यंत पोचलेला आहात. असं.
खूपच चांगला प्रश्न. म्हणजे जे जे मंडळी कुक करतात, जी शेफ आहे, तुम्ही पण स्वतः एक चांगल्या शेफ आहात, हे चांगलं गृहिणी आहात, घरी करता, तर प्रत्येकाने अभिमान बाळगायला पाहिजे जो जेवण बनवतो की तुम्ही फक्त कुकिंग नाही करत, तुम्ही एकावेळी 5 कलांचे धनी आहात.
जी. जी जी.
एखादा पदार्थ तयार करताना तुम्ही असा लगेच हे उचलून जे ठेवल्याला जास्त विचार करत, पण पदार्थ तयार करताना विचार लागतो आपल्याला की समोरची व्यक्ती कोण आहे, त्याला काय आवडेल, काय रुचेल, कुठल्या पद्धतीचा आहे. तर तुम्ही विचारवंत झाला, थॉट प्रोसेस सुरू झाली. स्वयंपाक तयार करताना तुम्ही काही टेक्निक वापरता, मिक्सरचं असेल, कुकरचं असेल, अजून काही भरपूर टेक्निक. तर आणि ते मिक्सर बंद असताना इकडनं मारलं त्याला की ते सुरू होतं, हे तुम्हाला हे झालं टेक्निक.
बरं.
हां, कुकरचं झाकण कसं लावायचं हे टेक्निक. तशा भरपूर टेक्निक्स असतात, चिरायच्या टेक्निक्स, त्या तुम्ही आत्मसात करता, तुम्ही झालं टेक्निशियन. मग कशामध्ये काय घातलं तर त्याचं काय होतं, साखरेचा एक तरी पाक, दोन पारी, हे सगळं सायन्स आहे, पदार्थ विज्ञान आपण त्याला म्हणतो.
हो.
तर तुम्ही वैज्ञानिक झालात.
अच्छा.
हे झाल्यानंतर तुमचा एक विचार होतो की पदार्थ तयार झाला, त्याला आता द्यायचा आहे. मग साधा उचलून असा देणार आहे का? नाही. मग तुम्ही त्याला छान गार्निश कराल, प्लेट कुठली वापरायची, रंगसंगती कशी असावी, त्याच्याबरोबर साईडला अजून काय जाईल, हा सगळा विचार करून तुम्ही या पदार्थ प्रेझेंट करता. तुमच्यातला एक कलाकार जागा होतो, आर्टिस्ट जागा होतो. आणि प्रेझेंट झाल्यानंतर जेव्हा एखादा पदार्थ तुम्हाला दिल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर छान समाधान, हास्य असेल. एखादा पदार्थ तयार झाल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर जर समाधान मी फुलवू शकलो तर मी कलाकार झालो. तर मी नेहमी म्हणतो की तुम्ही 5 कलांचे धनी आहेत, अभिमान बाळगा. आणि ब्रह्मदेवाला सुद्धा कधी कधी हेवा वाटेल की तुम्हाला पाठवलं कशासाठी आणि तुम्ही केलं काय.
के
अन्नदानासारखं दुसरं मोठं दान नाही, महत्त्व नाही.
दान.
आणि याची प्रचिती आपल्याला रामायणातही घडते, महाभारतात घडते, महाराजांच्या काळामध्ये घडते. हां,
खूपच छान, खूप छान एक्सप्लेन केलं शेफ तुम्ही, की असं म्हणू शकतो की आर्ट आहे, सायन्स आहे, मेडिटेशन आहे आणि जे 5 कला तुम्ही सांगितल्या त्याच्यात
बरोबर. 64 कलामध्ये एक कला पाककला
पाककला आहे. खूप छान. आता मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की आता हल्ली काय झालंय, लाईफस्टाईल खूप फास्ट झाली आहे आणि तिच्यात जे स्वयंपाक करतो आमच्यासारख्या गृहिणी, तर त्यांना एक असतं की हेल्दी फूड मिळायला पाहिजे जनरली. तर याचा बॅलन्स कसा आपण घरी करू शकतो की स्वयंपाक तर करायचा आहे पण त्याला थोडा हेल्दी टच?
बरोबर. कसं आहे, हेल्दीच्या नावाखाली खूप काहीतरी करायचं असं नका करू. Don't do that. जेव्हा आम्ही कॉम्पिटिशन्समध्ये जातो आणि हेल्दी हा त्यांना क्रायटेरिया देतो की हेल्दी काहीतरी बनवा, इतकं चित्र विचित्र सगळं डोळ्यासमोर येतं आणि ते लागत नाही छान. ते लागलं छान नाही तर लोकं खाणार नाहीत. मग तुमचा जो मोटो आहे की हेल्दी फूड द्यायला पाहिजे तो सक्सेसफुल होत नाही. तर जंक फूड जे आहे मी त्याचा विरोधक नाही, पण जंक फूड असावं पण 15 दिवसातून किंवा महिन्याभरातून एकदा, हां, आणि ते पचवण्याची ताकद तुमच्यामध्ये असावीच, हां, असली पाहिजे, किंवा मग ती तयार करा.
एक.
पण हेल्दी फूडमध्ये तुमचं सगळ्यात मी एक सांगतोय की माझा साक्षात्कारी हृदयरोग नावाचं पुस्तक आहे डॉक्टर अभय बंग यांचं, त्याच्यामध्ये एका अमेरिकन डॉक्टरनी म्हटलं आहे की सगळ्यात शरीराला चांगला आहार जो आहे तो भारतातील सात्विक आहार.
ग्रेट.
मग आता सात्विक आहार म्हणतो तर महाराष्ट्र येतो, हां, किंवा महाराष्ट्रातच नाही पण गुजरातमध्ये किंवा राजस्थानात किंवा साऊथमध्ये सगळ्यांकडे आपापले सात्विक आहार असतात. पण मी आता मराठी आहे तर मी माझ्याकडला सात्विक आहार काय, डावीकडल्या सगळ्या चटण्या, कारळाची चटणी, तिळाची चटणी, जवसाची चटणी, लसुणीची चटणी, या सगळ्या चटण्या आपल्या जेवणाला पूरक असतात आणि प्रत्येकातून काहीतरी असं आपल्याला मिळतं की ते शरीराला आवश्यक असतं.
अच्छा.
चटण्या कशा असतात त्या डावीकडे वाढल्या जातात, भाज्या असतात त्या उजवीकडे असतात. उजवीकडे एक फळभाजी, एक स्प्राउट्स आलेली काहीतरी भाजी, एक साधी त्याला काही लसूण ग्रेव्ही असं काही नसेल, अशा 3 भाज्या, वरण भात, त्याच्यावर तूप, इकडे चटण्या कोशिंबीर झाल्या आणि पोळी. हा सात्विक आहार जो आहे साधा, आणि ताक. हां, तर तो जर तुम्ही व्यवस्थित सेवन केला, रोज ग्रेव्हीच्या भाज्या करू नका, हा बिलकुल नाही, कारण भाज्यांना एक आपली छान स्वतःची चव असते, ही मेंटेन करत कमी तेल, म्हणजे अगदीच तेल नाही असंही नका, थोडंसं तेल पोटात जायला पाहिजे, तूप पोटात जायला पाहिजे.
अच्छा.
आणि काही समाजात असं म्हणतात की तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही उधार घ्या, पण एक चमचा साजूक तूप रोज खा,
हो हो.
असं म्हणतात शरीरासाठी.
शरीरास
तर अशा या सगळ्या गोष्टी असतात ज्या चटण्या आपण बनवतो त्या जरी डावीकडे असल्या तरी उजवीकडे असतात, चांगल्या असतात.
चांगली.
हां, डावं उजवं म्हणतो ना आपण, कारण उजवीकडल्या भाज्या जर काही थोडं कमी जास्त झालं त्या चटण्या त्याला पूरक असतात.
पूरक. खूपच छान. शेफ, आपण खूप गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहे, करता आहात, आम्हाला त्याबद्दल थोडी माहिती सांगाल का?
गिनीजच असं नाही, मी Asia India world book of रेकॉर्ड किंवा India book of world records असं वेगवेगळ्या यांच्यासाठी काम करतो. आणि ते करताना एक वेगळं समाधान मिळतं. जवळपास 30 वर्ल्ड रेकॉर्ड्स आत्तापर्यंत झाले, 31 झाले परवा अमेरिका अमरावतीला एक झाला. तर असं करताना एक स्वतःचं समाधान असतं. पण माझ्या वडिलांनी म्हटलं होतं मला की स्वतःच्या क्षेत्रामध्ये असं काही वेगळं करा की जे समाज उपयोगी असेल, ज्याच्यातून काहीतरी लोकांना मिळेल.
मिळेल.
हां, तुमचा उदो उदोच होत आहे असं नाही. हां, हे सगळे बाय प्रॉडक्ट्स आहेत की तुमच्याकडे पैसा, नेम, फेम, प्रसिद्धी येतं, हे बाय प्रॉडक्ट्स. पण मूळ उद्देश काय आहे की माझं वांग्याचं भरीत जळगावचं ते जगात लोकप्रिय व्हावं म्हणून त्याचा वर्ल्ड रेकॉर्ड केला, जेणेकरून जगाच्या पुस्तकात त्याचं नाव कोरलं गेलं. आणि मुतब्बल नावाचा हा एक पदार्थ आहे, तो इथे होता, तो मिडल ईस्टचा पदार्थ, तो वांग्याच्या भरताचा, पण अतिशय साधा, तो जगात सगळीकडे मिळतो. मग माझं वांग्याचं भरीत का नको मिळायला, म्हणून मग तो वांग्याच्या भरताचा प्रकार.
अच्छा.
आपली पुण्याची मिसळ, तिचा एक वर्ल्ड रेकॉर्ड केला. खिचडीला राष्ट्रीय अन्न घोषित करावं म्हणून खिचडीचा वर्ल्ड रेकॉर्ड केला. त्याच्यानंतर जैविक भाज्या एकत्र करून जैविक भाज्यांचं महत्त्व कळावं, चव कळावी म्हणून ती 5000 किलो भाजी केली. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची लाईफमधली गोष्ट म्हणजे अयोध्येला ज्या दिवशी राम विराजमान झाले त्याच्यानंतर आम्ही शिरात प्रसाद केला, 8000 किलो तो प्रसाद माझ्या हातून झाला.
ग्रेट, खूप छान.
त्याच्यानंतर कुंभमेळ्याला जवळपास 11,000 किलो हलवा केला. या सगळ्या अशा गोष्टी असतात, ते करतो. पण तो आणि हे याचा मुळीच संबंध नाही, म्हणजे कारण आनंदासाठी आणि नाही ते करणं ती एक वेगळी प्रोसेस असते, थॉट प्रोसेस असते, त्याच्यात गणित असतात वेगवेगळी, आणि मग ते सगळं एक, कारण एका छोट्या कढईत तुम्ही हलवा बनवताय किंवा काय शिरा बनवताय किंवा सांजा उपमा बनवताय, मीठ कमी जास्त झालं तर तुम्ही करू शकता.
आनंदासाठी, आनंदासाठी आणि ॲडजस्ट करू शकतो.
पण 15 फूट बाय 15 फुटाची कढई, 6.5 फूट हाईट त्याची, आणि त्याच्यामध्ये एखादा पदार्थ केला आणि त्याच्यात मीठ जास्त झालं किंवा कमी झालं, ते सगळं खालती वरती मॅन्युअली करायचं आहे तुम्हाला, तर तो रेकॉर्ड होतो.
हां,
ते कठीण नाही, सोपं नाही आहे.
सोपं नाही.
तर मग याच्यासाठी तुम्हाला सूत्र, गणित, होमवर्क छान लागतं. हां, असं हे सगळं करून मग तयारी करायची. एकदा तुम्ही स्वतः समाधानी झाला की मग तुम्हाला ब्रह्मदेवसुद्धा अडवू शकत नाही एखादी चांगली गोष्ट करण्यापासून.
ग्रेट, खूप छान. शेफ, मला असं विचारायचं आहे की पुढचा प्रश्न असा आहे की एवढा मोठा जेव्हा स्वयंपाक करतो, जसं आता तुम्ही सांगितलं की छोटा जेव्हा करतो तर ॲडजस्टमेंट असते आणि इझी असतं, पण एवढं मोठं करताना तुम्हाला प्रेशर येतं का आणि ते प्रेशर तुम्ही कसं हँडल करता?
प्रेशर यायला पाहिजे, पण खूप अति प्रेशर नको की त्या प्रेशरच्या चक्करमध्ये तुम्ही वाहवत जाल. जर तुमचं होमवर्क छान असेल तर तुम्हाला कॉन्फिडन्स असतो ना.
हो.
तुम्हाला गाडी तुम्ही घेऊन रस्त्यावर निघता फोर व्हीलर, जर तुम्हाला येत नसेल गाडी आणि पहिल्यांदाच निघाले तुम्ही तर तुम्हाला ऑब्व्हियसली प्रेशर येईल, तुम्ही कोणाला तरी ठोकाल, ॲक्सिडेंट होईल.
हो.
पण तुम्ही जर घरून छान तयारी करून आधी ग्राउंडमध्ये फिरवून प्रॉपर लायसन्स घेऊन जर गाडी चालवली, तुम्हाला प्रेशर येणार नाही. ही सिम्पल गोष्ट आहे. त्याच्यात एक छोटं उदाहरण देतो तुम्हाला की आम्ही अयोध्येला जेव्हा हलवा करण्याचं ठरवलं तर त्याचे 16 ट्रायल्स झाले वेगवेगळे.
हो.
हां, तर 16 ट्रायल्स प्रत्येक वेळी काहीतरी चुकत होतं, तेच प्रमाण घेऊन पुन्हा मागचा चांगला होता, नाही हा चांगला आहे, याचा रंग चांगला आहे, त्याची चव चांगली आहे, मग होतं का म्हटलं असं.
हं.
तर मग म्हटलं की प्रत्येक वेळी आपला जो हे आहे रवा तो वेगवेगळ्या कंपन्यांचा आहे, वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेला आहे, त्याच्यामुळे रवा आणि पाणी याचं समीकरण प्रॉपर असेल तर तुमचा हलवा छान होतो.
हां.
मग मी सगळ्यात पहिले एक काम केलं, सिहोरला गेलो, सिहोरला गहू चांगला मिळतो, एकाच शेतकऱ्याकडनं एकाच टाईपचा 10 क्विंटल गहू घेतला, त्याचा रवा काढून तो पहिले घेऊन आणला आणि 10 क्विंटल रव्याचा तो हलवा होता आणि नंतर बनवायला मग आमच्या ट्रायल्स चांगल्या सुरू झाल्या. मग नंतर लक्षात आलं पुन्हा थोडी काहीतरी गफलत होते. मग म्हटलं या पाण्यामध्ये हा हलवा छान होतो आहे, अयोध्येच्या पाण्यात काही वेगळे कंटेंट्स असतील.
हां.
मग मी अयोध्येहून पाणी मागवलं, त्याच्या ट्रायल घेतल्या आणि फायनल अयोध्येच्याच पाण्यात तिकडे बनवला.
अच्छा.
तर हे असं सगळी प्रोसेस असते. तर ही जर प्रोसेस तुम्हाला पहिल्यापासून माहीत असेल तर तुम्ही कुल्ली काम करू शकाल.
हां. करू शकतो.
हां, आणि कुल्लीच करायचं, मी खूप काहीतरी मोठं दिव्य करतो आहे असं काही नाही, मला आवडतं मी कर,
म्हणजे असं म्हणू शकतो की कोणतंही काम करायचं असेल
डोकं शांत ठेवून करा. हो,
आणि प्रेशर येऊ द्यायचं नसेल तर होमवर्क खूप चांगला झाला पाहिजे.
खूप गरजेचं आहे.
खूप छान.
हां, त्या गोष्टीबद्दल ज्ञान तुम्हाला पाहिजे.
आणि मला वाटतं हा मंत्र आयुष्यात प्रत्येक जेव्हा जेव्हा काय टेन्शन येईल त्याच्यासाठी लागू होतोय.
हो, अगदी अगदी बरोबर.
काही तुम्हाला करायचंय तर तुम्ही होमवर्क चांगला करा, कॉन्फिडन्स तुमचा चांगला होईल आणि प्रेशर.
हां हां, आणि त्या टेन्शन, हे बा, भीतीला बघून तुम्ही घाबरून दूर पळू नका.
हां. अच्छा.
हां, भीतीला बघून दूर पळू नका.
बघून घाबरून दूर. हां.
ती जेव्हा पकडते तुम्हाला तेव्हा सगळे गलित गात्र झालेले असतात, त्याच्यामुळे पळूच नका दूर, तिच्या समोर उभे राहा, फेस करा तिला.
हां. अच्छा. पण फेस करा. करा.
हां, तर त्याचा प्रत्येक वेळी म्हणजे तुम्ही घरगुती कामं करत असाल, साधा झाडू लावत असाल, काही काम करा, हे सगळा हा सूत्र कामात येतो तुम्हाला.
खूपच खूप छान.
हां,
आज तुमच्याकडनं म्हणजे आम्हाला कुकिंग नाही तर लाईफचे लेसन पण मिळत आहेत, तर ते मला जास्त आवडतंय.
अनुभव शेवटी अनुभव.
मला आता एक प्रश्न असा आहे शेफ की तुम्ही एवढं सगळं करता आहात तर याच्यातून तुम्हाला इन्स्पिरेशन तुम्ही कशातून घेतात? इन्ग्रेडियंट्समधनं घेतात, नेचरमधनं घेतात की लोकांकडनं घेतात?
प्रत्येक हे तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. लोकांकडून इन्स्पिरेशन घेतो जेव्हा वर्ल्ड रेकॉर्ड बनवतो, समोर ज्या पद्धतीची पब्लिक असेल, जेवढं त्यांचं असं पॅम्पर करणं असेल, क्रिकेट तुम्ही मॅच बघत असता, एवढे सगळे लोक असतात, तुम्हाला आवाज देत असतात, तर ते एक वेगळं स्फुरण त्याच्यामध्ये येतं.
अच्छा.
तसंच मला सुद्धा आहे.
दी एनर्जी
अगदी 62 तास जेव्हा कुकिंग नॉनस्टॉप केलं तेव्हा हीच एनर्जी माझ्या कामात आली, लोकांकडनं घेतलेली.
लोकांकडनं त्यावेळेस. बरोबर.
जेव्हा तुम्ही नेचरचा विचार केला तर ज्या भागात जे पिकतं ते त्या माणसाने खायला पाहिजे. मग असं ज्या ज्या ठिकाणी भौगोलिक परिस्थिती जिथे जशी आहे तिथे गेल्यानंतर त्यांच्याच पद्धतीचे पदार्थ बनवायचे, एक हे. आणि तिसरी गोष्ट जी आहे की तुम्ही काय म्हटलं तिसरं, नेचरचं हे झालं की जे लोकांकडे इन्ग्रेडियंट्स, ते इन्ग्रेडियंट्स मला प्रत्येक आता कुकिंग शो जेव्हा इथे करतो कुठे हो चॅनलसाठी, हां, तर तेव्हा मला दिसतात की अरे ह्या आज ही भाजी छान आली आहे, आज याचं हे बनव.
नेचरकडनं झालं, लोकांकडनं आणि इन्ग्रेडियंट्स. चायनास. हां.
हां, त्या भाज्या बोलतात, मसाले बोलतात, हां, की नाही मला असं असं हो, हां, हे असं असं.
अच्छा. हां, हिरवागार रंग आहे आज, हा छान करूया, कलर अट्रॅक्ट करतात. शेफ, एक क्विक रॅपिड आपण करूया, त्यातून अजून जास्त लोकांना कमी याच्यात तुमच्याबद्दल माहिती होईल. तर मी क्वेश्चन विचारते, तुम्ही ऑप्शन चूज करा. शेफ, तुम्हाला टी आवडते की कॉफी? चहा की चहा.
चहा.
अच्छा. स्ट्रीट फूड की फाईन डायनिंग?
दोन्ही सायमल्टेनियसली आवडतात.
दोन्ही.
हो, येस.
अच्छा. स्पायसेस की स्वीट्स?
स्वीट.
स्वीट. अच्छा. कुकिंग का इटिंग?
Both.
<laughs> Pressure cooker की open flame?
Open flame.
One dish you can cook any time anywhere कोणती असेल?
Dal fry.
Wow. <laughs> If not a chef, what would you be? काय झाले असते?
Actor. Act.
Actor. Great. Favourite ingredient कोणता आहे तुमचं की त्याच्याशिवाय तुम्ही राहूच शकत नाही, तर खूप तुम्हाला असं अट्रॅक्ट करतं की येतं पाहिजेच असं?
कोथिंबीर.
ग्रेट. <laughs> तर शेफ, आज तुम्ही आम्हाला खूप इन्स्पायर केलं, खूप छान अशी माहिती सांगितली की एक सामान्य जर ती गृहिणी असेल तर ती क्लाउड किचन कसं करू शकते, बिझनेस कसं करू शकते, हे पण तुम्ही आम्हाला सांगितलं.
बरोबर.
आणि बरेचसे गुरुमंत्रही आम्हाला दिले की लाईफमध्ये फक्त कुकिंग किंवा हे करण्यातच तुम्हाला काय ती एनर्जी किंवा कॉन्फिडन्स लागत नाही, तर प्रत्येक जर्नीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही कसं वागलं पाहिजे किंवा स्ट्रेस कसा कमी केला पाहिजे याचंही आम्ही तुमच्याकडनं आज गुरुमंत्र घेतला आहे. तर Thank you so much chef, sharing your journey with us.
Yes, अगदी
Thank you very much.
खूप खूप धन्यवाद. इथे येऊन खूप छान वाटलं. आणि जाता जाता एक तुम्हाला छान जेवणावरचं कवन ऐकवतो. 32 पदार्थांचं वर्णन आहे त्याच्यामध्ये. तुमच्या अकोल्याचेच प्रोफेसर देशपांडे त्यांनी लिहिलेलं आहे आणि जेवणाचा आपला विषय आहे, तर मला हे आवडेल सांगायला.
विषय आवडेल. जी.
आणि तुमच्यामार्फत जायच्यापूर्वी एक अजून सांगतो मी की ज्या गृहिणींना क्लाउड किचन वगैरे असं उघडायचं असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल, तर त्यांनी नक्की तरुण भारतात संपर्क साधावा आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करू शकेल.
जी. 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 ठीक.
तर देशपांडे साहेब असं म्हणतात की एका मोठ्या माणसाकडे गजानन महाराज जेवायला जाणार असतात, तर तो माणूस काय करेल जेवायला? तर ते म्हणतात की भक्तिमय रांगोळी रेखून त्यात मांडले पात्रा फुले, चला भोजनासाठी देवा पहा सर्व झाले भुकेले. शुभ्र सुवासिक गरम भात अन त्यावर साधे वरण तुरीचे, शुद्ध तुपाची धार त्यावरी पात्र घमघमे पक्वान्नाचे.
हां.
अहो रसाळ शाखा, रसाळ शाखा तशी कोशिंबीर चटणी लिंबू आणि लोणचे, पातळ भाजीच्या वाडीवर तिखट कळवले पळीवर त्वरचे. रुचकर पापड तशा कुरडया गरम भजी अनवडे कुरकुरीत, चटकदार पंचामृत पात्री भुरक्यासाठी कढी चुरचुरीत.
अरे वा.
मौसूत काठासह त्या पोळ्या गोल झुरझुरीत जशा माकल्या, पुऱ्या तळूनी गव्हारव्याच्या गरम गरम रुचीदार काढ काही. बदाम काजू घालून केला तुम्हा आवडता शिरा नित्य जो, चंदू मुकिनाचे कानोले कवराचा नैवेद्य सत्य जो. तेज चुलीवर खरपूस भाजून तुम्हा प्रियती केली भाकरी, अंबाडीची भाजी आणि उन पिठल्याची असे तयारी. अहो रसाळ थोडी, रसाळ थोडी रंग रसभरी जिलबी आग्रह करून वाढली, किंवा रसिले गुलाबजामुन अथवा फेणी दुधात मुरली. कच्ची मेथी मुळा पांढरा बीट गाजराच्या बहुचकत्या, थंड काकडी हिरवी मिरची चिरलांबा तुमच्या करता. नीट शिजविल्या खिचडी सोबत लाल वाळल्या तळल्या मिरच्या, गोड करून घ्या जशा घेतल्या फुलग्या देवा विदुरा घरच्या. जिरे फोडणीच्या ताकास हवे दही का तसे मलाई, पुलावा आहे मागे अजूनही नको जेवताना हो घाई. मधुर निरामय थंडगार बहु माठा बदले पिण्याचं पाणी, वाळा घालून सुवासले जे तुम्हा प्यावया पेल्यामधनी. हाना आग्रह ही तर इच्छा रामासाठी समाराधना, विडा दक्षिणा स्वीकारावी ही साऱ्यांची असे प्रार्थना. अन्न ब्रह्म, अहो अन्न ब्रह्म हे तुम्ही म्हणाले म्हणून ये ब्रह्म्याचे पूजन, गजानन अहो गरीबा घरचे आज करावे येथेचे भोजन.
रे.
खूप सुंदर असं हे वर्णन केलं आहे देशपांडे साहेबांनी. आणि एका पदार्थाचा शेवट तर दुसऱ्याची सुरुवात असे त्या कड्यात, पहिला पदार्थ विसरला का दुसरा हे होतो, आणि अशा कड्या कड्यात जोडून माणूस तयार होतो.
दुसरं
मी पण असाच तयार झालो आहे. नेहमी म्हणतात की एखाद्या माणसामागे एक स्त्री असते, पण म्हणलं एक स्त्री माझ्या मागे लाखो स्त्री आहेत की त्यांच्याकडून मी कळत न कळत शिकत गेलो.
तुमचे फॅन्स आहेत की.
हो, फॅन आहेत किंवा अजून बाकी भेटत असतात सगळे. खूप अगदी छोट्या छोट्या रस्त्यावर भाजी विकणाऱ्याकडनं सुद्धा मला काहीतरी शिकायला मिळतं.
शिकायला.
आणि मी खरंच धन्यवाद देतो माझ्या परिवाराचे, मित्रमंडळीचे, शाबासचे आणि आमच्या इथले जे आता नेहमी मला शाबासकीची हे देणारे, पाठीवर हात ठेवणारे नितीनजी गडकरी, मोहनजी, नेहमी त्यांना काही काही छान छान आवडतं, त्यांना काही काही बनवतो.
अच्छा.
देवेंद्रजी तर आहेतच, त्यांना दडपे पोहे आवडतात.
अच्छा.
हो, तर ते कधी कधी बनवून देतो. तर मी भाग्यवान समजतो स्वतःला की अशी सगळी मंडळी माझ्या संपर्कात आली आणि मला काहीतरी करतात, खाऊ घालायला.
ग्रेट. सोबत आहे खरंच. खाऊ घालायला आवडतं. खूपच छान chef. Thank you.
Thank you.